नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज बघा हे शनिवार आणि दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा. तर मी आता आज छानपैकी रोज रोज पोळी भाजी पोळी भाजी कंटाळा येतो, तर आज छानपैकी पुलावच करणार आहे. चला तर मग मी आपण किचनमध्येच वळूया. तर हे बघा मी काय काय पुलावमध्ये टाकणार आहे बघा. कांदा, टमॅटो, बटाटा, ढोबळी मिरची आणि इकडं फ्लावर मी हे बघा गरम पाण्यामध्ये जरा हे करून घेतलेलं आहे, उकडून घेतलेलं आहे. कारण का फ्लावरमध्ये काय काय आळ्या असतात ते, त्याच्यामुळे मी पहिल्यापासून ते फ्लावरमध्ये फ्लावर उकडूनच घेत असते बाबा. आणि इकडं आलं लसूण पेस्ट करायची आहे, त्यामध्ये घेतलेलं आहे मी. आणि तांदूळ घ्यायचे राहिलेले आहेत. आता पटदी पटकी झट करते आणि गरम गरम सासूबाईंना पण देते, मी पण खाते, मावशींना पण ते देते. चला तर मी तयारीला लागते पुलावच्या. हे पहा इंद्रायणी तांदूळ घेतलेत मी. इंद्रायणी तांदूळ धुते. हे बघा किती तांदळाचं बघा स्टार्च म्हणतात त्याला, स्टार्च किती निघतो.
ठेव का ध्यान देऊन ध्यान ठेव का देऊन.
हे पहा इथे जिरे मोहरी टाकलेली आहे फोडणी कुकरमध्ये. आलं लसूण पेस्ट आहे, कांदा टोमॅटो पहिला टाकते. आता छोट्या कुकरमध्ये होतं का नाही बघूया, आता टाकले तर खरं. छोट्या कुकरमध्ये मसाले बघा कुठले कुठले घालणार आहे आता मी. ते बघा आलं लसणाची पेस्ट पण टाकली याच्यामध्ये. आणि इथे मसाले सगळे काढून घेतलेले आहेत. सगळे मसाले थोडे थोडे टाकायचे. सगळ्या भाज्या मला वाटत नाही ह्या कुकरमध्ये होईल का काय, बघूया आता.
तुझे जेवायला दे ना.
करा लागली ना बघा सासूबाई आमच्या लगेच साडेबारा वाजले नाही तर रोज लवकरच जेवतात त्या. आज म्हटलं त्यांना उपीट भरपूर खाल्लेलं आहे, थोड्या वेळाने जेवू. सासूबाईंना लागली भूक. <laughs> देते देते करा लागले, तुम्हाला सांगितलं ना आज सासू सुनांना छानपैकी
ताजं ताजं करते.
ताजं ताजं गरम गरम रोज करून जाते ना, आज गरम गरम आहे, रोज करून ठेवत असते. तर आज सासूबाईंना म्हणलं गरम गरम करते.
वास आला का काकूबाई? हे बघा सगळे मसाले टाकते याच्यात. सासूबाईंना लागलेली आहे भूक, सासूबाईंना लागली आमच्या भूक. सगळे उपाशी राहू शकतात पण माझ्या सासूबाई काही उपाशी राहू शकत नाही, हो की नाही हो? सगळे उपाशी राहू शकतात पण माझ्या सासूबाई काही उपाशी राहू शकत नाहीत. <laughs> सासूबाई हे बघा.
आणि गव्हाची चपाती बी जमत नाही आम्हाला दोघांना.
हो का? हां
त्या भाकरी दोन टायमाला, सकाळची एक भाकर एक आमची खाते, संध्याकाळची एक भाकर एक.
हा ना, भाकरीच भाकरीच बरी वाटते.
हा, एक भाकर सकाळचं.
हे बघा अशा प्रकारे मी पुलाव टाकलेला आहे. याला लावते झाकण आणि सासूबाईंना लागली भूक. चला लवकर शिट्टी होऊ द्या. आम्ही दोघी सासू सुना भाकरी रोज संध्याकाळी असती
संध्याकाळी सुद्धा चपाती कधी नेत नाही, भाकरी.
नाही ना, भाकरीच भाकरी चांगली असते तब्येतीला. तर बघा इकडं झाकण कुकर, हे कुकरची शिट्टीची वाट बघतीये. चला होऊ द्या आता शिट्टी. हे पहा इकडं पूर्व तयारी, लोणचं काढून ठेवलेलं आहे. ताट ताट पण हे रेडी आहे. सासूबाईंना लागलेली आहे भूक, त्याच्यामुळे बरोबर आता झाकण काय पडत नाही लवकर, झाकण पडेल. हे बघा अजून पडायचं, हे बघा पडेल त्यावेळेस मी दाखवीनच. आता वाजलेलं आहे बघा एक वाजत आलेला आहे. सासूबाईंना नेहमीप्रमाणे सासूबाई लवकर जेवतात, त्यांना नाश्ता कितीही उशिरा द्या तरी त्या लवकर जेवतात. त्यांना लागलेली भूक आता, त्याच्यामुळे म्हटलं चला आता झाकण पडायची वाट बघते मी. आणि मग झाकण पडल्यानंतर सासूबाईंना मावशींना पण देते थोडंसं खावा म्हटलं. बघा माझ्या हातचा पुलाव कसा आहे, आवडतो का तुम्हाला? बघू आता व्यवस्थित आहे का. आज ना आभाळ पण हे बघा, वातावरण पण बाहेरचं कसं झालं आहे, बारीक बारीक पाऊस पण येतोय, मोठा तर येणार नाही. कडक ऊन पडलं होतं सकाळी, इतकं कडक ऊन, भयंकर कडक ऊन होतं. आता थोडंसं पावसाचं म्हणजे वातावरण झालं आहे पावसाचं, बघू आता. एवढं मला नाही वाटत एवढा पाऊस येईल इकडे. आणि एवढं पुलाव खाऊन झाले की मी रसिकाकडे एक चक्कर मारायची मला मुलीकडे. फायनली झाकण पडलेलं आहे आमच्या इथं पुलावचं. चला दिसतोय तरी बरं, आता बघू या सगळेजण खायला. चला बाबा, चला बाबा, आमच्या सासूबाईंना लागली भूक. बघ शिजलंय का? शिजलंय शिजलंय, छान तर दिसतो आहे. या सगळेजण पुलाव खायला. पहिला वाढणार आहे मी सासूबाईंना.
कसं झालंय काकू? चांगलं झालंय का? <laughs> त्यांना असं चम चमचमीत आवड हा काकूंना. चला आता मी पण घेते आता पुलाव. जाऊन येते रसिकाकडे. चला चावी घेतली आता, दार बंद करते. बघा विरांश झोपलेला आहे. मी रसिकाकडे आली आणि विरांश झोपले, त्याला सर्दी झाली ना, ते घोर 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 चालूच आहे बघा. चला तर मग मी विरांशजवळ बसते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.